पिंपरी चिंचवड शहरातील वाकड येथील काळा खडक येथे रहिवाशांची घरे आज महापालिकेच्या संबंधित विभागाने जमीनदोस्त केली. रस्ता रुंदीकरण कारण दाखवून आमची गेल्या पन्नास वर्षापासून अस्तित्वात असलेली घरे पावसाळा असताना देखील पावसाळ्याच्या दिवसात पाडली गेली असल्याची भावना येथील स्थानिक नागरिकांनी Sangava news प्रतिनिधीला फोनवर व्यक्त केली. सदर कारवाई होऊ नये, अगोदर आमचे पुनर्वसन करावे, नंतरच तुम्ही कारवाई करा. आमची लहान लहान मुले बाळं, वयोवृद्ध नागरिक आणि आम्ही कुटुंबातील कर्त्या लोकांनी आता कुठं जायचं असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. कमीत कमी पावसाळा संपेपर्यंत तरी कारवाई करू नका अशी काल महापालिकेसमोर आंदोलन करून आयुक्तांना निवेदन देऊन देखील अशी अमानुष कारवाई पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाने केली आहे. या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी अण्णा बोदडे यांच्यासह इतर अधिकारी कारवाईच्या ठिकाणी उपस्थित होते. बोदडे यांच्याशी माध्यमांनी संपर्क साधला असता ते म्हणाले की सदर कारवाई ही डीपी रस्ता रुंदीकरणात झाली असून येथील घरे निष्कासित करण्याअगोदर यातील लोकांचे तात्पुरते पुनर्वसन करण्याची सोय केली आहे असे महापालिका संबंधित अधिकारी अण्णा बोदडे म्हणाले. सदर कारवाईत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वापरला असून प्रशासनाच्या इतर विभागाचा देखील फौजफाटा तैनात करून कारवाई केली. कारवाई करण्यापूर्वीच पहाटेच येथील एकूण पंधरा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि तळेगाव दाभाडे येथे नजरकैदेत ठेवले असल्याचे येथील स्थानिक नागरिकांनी थेट पोलिसांच्या नजरकैदेत असताना Sangava न्यूजला फोनवर माहिती दिली. पाहूयात नेमकं ते काय म्हणाले ते.
किती वाजता कारवाई चालू झाली किंवा किती लोक आले त्यांची?
आता कारवाईला दोन तीनशे पोलीस होते, चार पाच जे सी बी होते आणि आता आमचे जे होते कार्यकर्ते त्यांना पाच सहा पाच वाजल्यापासूनच सगळ्या चौकीत उचलून आणलं ना.
हं.
वाकड पोलीस स्टेशनला पहिले जमा केलं तर तिथून तळेगाव चौकीला आणलंय.
तर तळेगावच्या तिकडे आहे का तुम्ही?
हो,
काय ताब्यात घेतले का अटक केले?
ताब्यात घेतलंय.
ताब्यात घेतले.
अटक नाही, कार्यकर्ते म्हणून नाही का तिथं परिस्थिती चिघळावं नाही म्हणून जे आणले जातात ते पद्धत आहे.
बरं बरं. हां हां. काय हां. हं, हं. हां हां. हं.
ट्रीटमेंट काय ती गुन्हेगारासारखी नाही समजा.
हं, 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 हं. तर वायडिंगची कारवाई आहे ना ते? किती घरं गेली आता सध्या?
हो, वाईट.
किती घरं पा एकशे चाळीस घरं.
एकशे चाळीस घरं गेली. हो,
अच्छा, बरं बरं बरं. आणि आता जे काही एकशे चाळीस घरं गेली तिथं राहत होती लोक आता?
राहत होती. त्यांना काल सहा वाजता पोलीस येऊन सगळ्याला सांगून गेले की आजच्या आज खाली करा, नाही तर उद्या तुम्हाला खाली करायला चान्स दिला जाणार नाही.
हं. हं, हं, हं.
रातोरात खाली झाली आणि आता सात वाजता कारवाईला चालू झाले. रातभर पोलीस आणि लोक रातभर सामान जे बाहेर काढणे हे करणे चालू आहे लोकांचं.
हं. मग आता हे लोक राहायला कुठं जाणार? त्यांची काही सोय केली का नाही महापालिकेने?
नाही ना, सोय केलेली नाही त्यांची, पालिकेने सोय केलेली नाही, कुठलीच नाही.
कुठलीच नाही.
सध्याला जमन
मग त्यांना काय आश्वासन वगैरे काय तुम्हाला पुनर्वसन करणार आहे किंवा इथं?
काय तसं आश्वासन काय दिलेलं नाही, पण ते जे बिल्डर जो आहे आता तो एस आर ए राबवतोय, पालिकेने त्यांच्या पत्रा शेडला जा म्हणतोय, पण बिल्डर बी म्हणतोय मी तीन चार दिवस ठेवणार, नंतर काढ काढून देणार.
हां.
माझा आणि या रोड वायडिंगवाल्याचा काय संबंध नाही, तो पण हातवर करतोय.
अच्छा, मग मी काय म्हणतोय, रोड वायडिंगमध्ये ज्यांची घरं झाले त्याला एस आर ए थ्रू पण नाही मिळणार का घर?
नाही ना, रोड वायडिंगवाले जे जातात त्याला एस आर एचा काही संबंध येत नाही ना, कारण त्याचा एफ एस आय किंवा टी डी आर जो असतो तो बिल्डरला मिळत नाही ना.
हं, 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 हं. अच्छा आता हे हा
त्याच्यामुळे बिल्डर ते आपली बाजू घेत नाही ना रोड वायडिंगवाल्याची समजा.
हं. आणि पात्र किती झाले तिथं म्हणजे आता पात्र एस आर एमध्ये जे आता होणार आहे ते बिल्डर करणार ते किती झाले?
एस आर एमध्ये जी पात्रता यादी आहे त्याच्यामध्ये जे रोड वायडिंगमध्ये जे गेलेले लोक आहेत ते ऑलरेडी चाळीस पंचेचाळीस वर्षापासून राहणारे आहेत, ते पात्रता यादीत आहे त्यांची नाव.
बरं, हां.
पण ते बिल्डरच्या सहमतीने गेले नाही म्हणून आता ही काहीतरी पुढं मग म्हणतात ना ते षडयंत्र
हां, हां, हां. आडकाठी आणण्याचा प्रयत्न आहे.
आड हां ते
म्हणजे तुम्हा बिल्डरला सहजासहजी सहमतीपत्र न दिल्यामुळे ही लोकं आहेत तर त्याला
हां मग हे कारण फक्त रोड वायडिंगचं काढलं आहे. आणि रोड हां रोड वायडिंगच्या कारवाईला कोणी म्हणजे विरोध करू शकत नाही ना.
अच्छा, आडकाठी आणण्याचा प्रयत्न आहे. हं, हं, हं.
परत त्याच्या दोन दिवस आधी आपण आयुक्ताला निवेदन सुद्धा दिलेलं आहे, आंदोलन पण केलेलं आहे.
हं, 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 हं. अच्छा, अशी परिस्थिती आहे. आता जे पात्र आहेत समजा हे रोड वायडिंगमधली ही एवढी घरं गेली, तर जे पात्र आहेत त्यांचं नाही ना पाडलं अजून?
हां हां नाही नाही जे जे पात्र आहेत अपात्र आहेत सगळी सरसकट रोड वायडिंगचे एकशे चाळीस घरं भुईसपाट केलेत आता. आता अजून बी का कारवाई चालू आहे.
अच्छा, सगळ्यांचीच. हं, हं.
हो.
बरोबर, बरोबर. विचित्र आहे म्हणजे हे आता पावसाळ्यात कमीत कमी राहायची तरी सोय करायला पाहिजे होती या लोकांची.
मग आम्ही त्यासाठीच आंदोलन केलं होतं किंवा पालिकेसमोर बसलो होतो की बाबा कमीत कमी एवढा पावसाळा होतो तरी कारवाई करू नका.
हां, हां. हं. हं, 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 हं.
पण त्यांनी तोंडी आश्वासन आदल्या दिवशी दिलं, म्हणले तुम्ही निवेदन लेखी द्या, लेखी निवेदन दिलं, दुसऱ्या दिवशी तर कारवाई चालू केली त्यांनी.
नाही, हे अमानुष कारवाई तसं म्हणजे बरं.
नाही बिल्डर धार्जिणे सरकार आहे आपलं पिंपरी चिंचवड.
हं, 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 हं. आता किती लोकं रस्त्यावर आहेत? लहान मुलं, वयोवृद्ध असे सगळे मिळून?
एकशे चाळीस घरांची लोकसंख्या आता बघा ना किती असेल सर, कमीत कमी दीडशे दोनशे तर लोक असतीलच, दोन तीनशे लोक तर असतीलच.
हं, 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 हं. हां ना.
आता हे कुठं गेलं कुठं नाही याचा काय आता ताळमेळ नाही.
हं.
आता आम्हाला तर इकडं आणलंय समजा, पण त्यांनी त्यांची काय व्यवस्था केली किंवा ते रस्त्यावर आल्यात तर कुठं काय रडापडी झाली ते बघायला सुद्धा नाही ना आम्ही तिथं आता.
हं, हं, हं. हं.